तरी अशा स्त्रियांना ज्यांच्यावर अत्याचार झाले, ज्यांच्यावर दुःखाची संकट आली, त्या काळामध्ये
माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधील विविध गावांमधून प्रशांतराव परिचारक यांचा वाढदिवस साजरा केला जात आहे. पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली या सूर्यनारायणच्या गावामध्ये तेथील परिचारक गटाचे व पांडुरंग परिवाराचे नेते लक्ष्मण तात्या धनवडे यांनी पुढाकार घेत नारायण चिंचोली या गावी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले. या कार्यक्रमामध्ये भारुडकार राष्ट्रपती पदक विजेता चंदाताई तिवाडी यांचे लोकप्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमांमधून स्त्री शिक्षण, मुलगी बचाव, स्वच्छता मोहीम आदी विविध जनजागृतीचे कार्यक्रम भारुडाच्या माध्यमातून चंदाताई यांनी सादर केले. त्याचप्रमाणे नारायण चिंचोली येथील मागासवर्गीय ग्रामस्थांना चादरीचे वाटप मान्यवर यशवंत कुलकर्णी, पांडुरंग सहकारी कारखान्याचे एम डी यांच्या हस्ते तसेच पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे डी माय मुजावर या पोलीस निरीक्षक साहेबांच्या हस्ते व गटविकास अधिकारी यांच्या हस्ते सा चादरीचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे गतवर्षी प्रशांतराव परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आभा या योजनेसाठी तीनशे सत्तर लोकांची नावनोंदणी केली होती. अशा तीनशे सत्तर लोकांना आभा योजनेचे कार्ड वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचे वाटप करण्यात आले आणि नारायण चिंचोली या गावी असलेल्या गरोदर माता भगिनींना साडी चोळीचा मान देऊन त्या गरोदर महिलांना पौष्टिक आहार म्हणून काजू बदाम असे ड्रायफ्रूट देण्यात आले आणि मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. नेहमीच्या प्रमाणे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम नारायण चिंचोली ग्रामस्थ राबवत असतात. गावाचे आरोग्य जपण्याच्या उद्देशाने गावातील प्रत्येक घराला कचरा साठवण्याचे डस्टबिन हे देण्यात आले. ओला कचरा, सुका कचरा वेगळा करून आपले स्वच्छ सु गाव व सुंदर ठेवण्यासाठी हा उपक्रम देखील राबवण्यात आला व प्रत्येक घराला असे डस्टबिन देण्यात आले, अशी माहिती पांडुरंग परिवाराचे नेते व पांडुरंग सहकारी कारखान्याचे संचालक लक्ष्मण तात्या धनवडे यांनी दिली. माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांनी नारायण चिंचोली येथील ग्रामदैवत सूर्यनारायण या देवताला साकडे घालण्यात आले. येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रशांत परिचारक यांना प्रचंड मताधिक्याने निवडून यावेत अशी मागणी व साकडे ग्रामदैवत सूर्यनारायणाला करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित पांडुरंग परिवार तसेच परिचारक प्रेमी लोक, त्याचप्रमाणे परिचारक गटाचे कार्यकर्ते व गावातील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ व तरुण मान्यवर उपस्थित होते.
आज नारायण चिंचोली येथे सोलापूर जिल्ह्याचे विधान परिषदेचे आमदार आदरणीय प्रशांतरावजी परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये महिला सक्षमीकरण यासाठी प्रसिद्ध भारुडकार चंदाताई तिवाडी यांचा मुली वाचवा व बालविवाह, महिला सक्षमीकरण, आरोग्य स्वच्छता या गोष्टीवर जनजागरणाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मुख्य कार्यक्रम जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शेळकंदे साहेब, पांडुरंग कारखान्याचे कार्यकारी संचालक कुलकर्णी साहेब आणि पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे मुजावर साहेब यांच्या शुभ हस्ते गोरगरिबांना एकशे पस्तीस कुटुंबांना चादर भेट देण्यात आली. पंचवीस अपंगांना एक हजार रुपयाचा निधी देण्यात आला. आणि दुसरा कार्यक्रम अतिशय सुंदर असा या ठिकाणी गरोदर माता यांचा सन्मान आणि सोहळा, पोषक आहार, बदाम, काजू, ड्रायफ्रूटचा बॉक्स आणि एक साडी चोळी आणि त्यांचा सुंदर असा उपक्रम या ठिकाणी महिलांच्या शुभ हस्ते झालेला आहे. आणि तिसरी गोष्ट, या शाळेतील विद्यार्थी यांना पाचशे वह्यांचं वाटप, शालेय साहित्याचं वाटप, खाऊ वाटप आणि गेल्या वर्षी प्रशांत मालकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आभा कार्ड या ठिकाणी त्याची नोंदणी केलेली होती, त्या तीनशे सत्तर लोकांना या ठिकाणी आभा कार्ड वाटप करण्यात आलेलं आहे, वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. सकाळी सात वाजल्यापासून दुपारपर्यंत या ठिकाणी भरगच्च असा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे प्रशांतरावजी परिचारक मालक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम करून अख्ख्या गावानंच हा सोहळा या ठिकाणी साजरा केलेला आहे. अशा आमच्या नेत्यांना आम्ही सूर्यनारायणांनी प्रार्थना करतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये भरघोस असं प्रचंड मतांनी त्यांना या ठिकाणी यश मिळावं, ते आमदार व्हावेत, मंत्री व्हावेत, अशी सर्व नारायण चिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं पांडुरंग आणि सूर्यनारायणांनी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या या गावचं आराध्य दैवत लक्ष्मी नारायण यांच्या चरणी नतमस्तक होतो. खरं तर सोडणार आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात महिला, इतक्या मोठ्या प्रमाणात छोट्याशा गावामधला मोठासा कार्यक्रम हे एक वेगळंच काहीतरी बघायला मिळतंय. जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची पाहावा. या उक्तीप्रमाणे आपल्या सर्वांचं दैवत श्रद्धेय मोठे मालक यांच्या चरणी मी नतमस्तक होतो, कारण मोठ्या मालकांनी घालून दिलेली शिकवण अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या सर्वांचे नेते आदरणीय तात्या पार पडतायत आणि त्यांच्या भाषणातून बोलण्यातून हे सगळं मला जाणवलं. आजचा हा कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली होतोय ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष ईशाधीन शेळकंदे साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. खरं तर ईशाधीन हा शब्दच मी आज पहिल्यांदा ऐकतोय, किंवा ईश म्हणजे उचित, अधिक चांगलं, ज्या चांगल्याच्या अधीन असणारं व्यक्तिमत्व म्हणजे ईशाधीन असाही त्याचा अर्थ निघू शकतो. आणि असे हे आपल्याला अध्यक्ष लाभलेले आहेत आजच्या या कार्यक्रमासाठी, त्यांनाही मी नमस्कार करतो. आजच्या कार्यक्रमासाठी जे दोन मिनिटांपूर्वी काही कामानिमित्त गेले ते मुजावर साहेब, खऱ्या अर्थानं आज पहिल्यांदाच चंदाताईंचं भारूड थोडंसं ऐकायला मिळालं आणि मन अत्यंत प्रसन्न झालं. इतक्या या वयामध्ये इतकं चैतन्य, इतका रुबाबदारपणा आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं वक्तृत्व करण्याची कला त्यांच्या ठाई आहे आणि खरंच त्यामुळंच त्या भारतात, देशात, राज्यात प्रसिद्ध झाल्यात. त्यांच्यासाठी जोरदार महिला वर्ग टाळी झाली. त्यांच्या बाबतीत प्रशांत मालकांचे ते अतिशय जवळचे मित्र आहेत. पण अलीकडे एक छान गाणं एक प्रसिद्ध झालंय की ज्यांना गाणं मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तसं तात्यांच्याकडे बघितलं की प्रशांत मालकांच्यासाठी साठी एक मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असं वाटतं आणि त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्या गाव ग्रामस्थांनी, शाळेतील सर्व शिक्षकांनी, आपल्या सर्वांनी केलं. आपल्या सर्वांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो या निमित्तानं. आणि आता थोडंसं ज्यांचा आज वाढदिवस आहे, ज्यांच्या प्रती आपल्याला खऱ्या अर्थानं आजच्या दिवशी शुभेच्छा देणं गरजेचं आहे, ते आपल्या सर्वांचे आदरणीय प्रशांत मालक. नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व या तिन्हीचा तिहेरी संगम म्हणजे प्रशांत मालक. प्रशांत मालकांनी आपल्या नेतृत्वातनं कितीतरी मोठे नेते घडवले, कितीतरी कार्यकर्ते घडवले. प्रशांत मालकांनी आपल्या कर्तृत्वातून कितीतरी संस्था, कितीतरी संघटना उभ्या केल्या आणि त्याच्या माध्यमातून आपली प्रगती झाली. आणि दातृत्वाच्या बाबतीत खऱ्या अर्थानं मोठ्या मालकांच्या पासूनच जे संस्कार बीजरूपी रोवले गेले ते संस्कार प्रशांत मालकांच्या अंगी पण जसेच्या तसे आहेत आणि त्यामुळे दातृत्वाच्या बाबतीत त्यांचा हात धरता येणार नाही. अशा आदरणीय प्रशांत मालक जे माझ्या आपल्या कारखान्याचे चेअरमन आहेत, त्यांनी कित्येक संस्था, जवळजवळ अर्बन बँकेसारखी संस्था जी शंभर वर्षापेक्षाही जास्त, सव्वाशे वर्षाच्या कालखंडात आज काम करते, अशा कित्येक संस्था आणि त्या माध्यमातून आपल्या सर्वांचे संसार चालवण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं त्यांना आज किती शुभेच्छा दिल्या तरी त्या कमीच आहेत. प्रशांत मालकांच्या बाबतीमध्ये राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण या तिन्ही बाबींचा पर-, पुरेपूर संगोपन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि राजकारण करत असताना समाजकारणाची कास धरली आणि समाजकारणाच्या माध्यमातून अर्थकारण केलं. मग कारखान्यातून चांगला ऊसाचा दर असेल, सभासदांना चांगल्या पद्धतीने अर्बन बँकेमधून ठेवीवर व्याज दिला असेल, या संस्थांमध्ये काम करणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांचे वेळेवर पगार दिलेले असतील, प्रत्येक शेतकऱ्याचा वेळेवर चांगला ऊस दिल-, दर दिला असेल, असे अत्यंत मोलाचं अर्थकारण त्यांनी केलं आणि आपल्या सर्वांच्या संसाराला, आपल्या सर्वांच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचं एक बारकाईनं जर आपण वैशिष्ट्य बघितलं तर या कार्यक्रमामध्ये तात्या खरंच धन्यवाद देतो की आपण कुठलंच शिल्लक ठेवलं नाही. महिला सक्षमीकरण घेतलं, बेटी बचाव अभियानाअंतर्गत मुलींच्यासाठी काहीतरी केलं, ज्या गरोदर महिलांच्यासाठी खऱ्या अर्थानं पोषक आहाराची आवश्यकता असते त्यांच्यासाठी सुद्धा आपण अतिशय चांगला उपक्रम राबवला. जे एखाद्या चांगल्या भावानं कार्य करायला पाहिजे ते साडी चोळीचं सगळं कार्य आपण करत आहात आणि यासाठी आपल्याला खूप सारे धन्यवाद.
यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज योगायोगाने गोकुळाष्टमी सुद्धा आहे आणि ह्या अतिशय चांगल्या योगावरती आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी उपस्थित पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक जे स्वतः डॉक्टर आहेत, डॉक्टर म्हणजे त्यांनी अर्थशास्त्र या विषयामध्ये त्यांनी पी एच डी केलेली आहे आणि त्यांच्या या ज्ञानाचा, त्यांनी असलेल्या कौशल्याचा ते या भागाच्या विकासासाठी प्राधान्याने उपयोग करून उपयोगात आणतायत सर्व सर्वसामान्यांसाठी. असे कुलकर्णी साहेब जे काही काळामध्ये गेले ते आपल्या तालुक्याचे पोलीस निरीक्षक मुजावर साहेब, ज्यांच्या सुश्राव्य अशा जनजागृतीपर कार्यक्रमाचा आम्ही पहिल्यापासून बऱ्याच वर्षापासून लाभ घेत आहोत, असे आपल्या चंदाताई हिवाडी मॅडम, सर्वांच्या आपल्या सर्वांच्या प्रेमाचे आपुलकीचे धनवडे तात्या, या गावाचे ग्रामसेवक तसेच सरपंच मॅडम, सर्व उपस्थित ग्रामपंचायत सदस्य, या शाळेचे मुख्याध्यापक, उपस्थित असलेल्या सर्व महिला, या कार्यक्रमासाठी खरंच सोमवारचा दिवस आहे, झेडपीला खरंच आज सोमवारी प्रचंड धुमाकूळ असतो सकाळी, आणि तरी पण तात्यांनी यावंच लागतं म्हणून सांगितलं आणि त्या पद्धतीने आज पुन्हा इथे येण्याचा योग आला. खरं तर नारायण चिंचोलीमध्ये यायला खरं तर कुठलं बोलावणं नसलं पाहिजे, परंतु आग्रहाच्या निमंत्रणामुळे यावं लागलं. आज काल पुण्यामध्ये होतो, आमच्या मागच्या वेळेस कार्यक्रम.